नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. भारतीय जनता पक्षाच्या जिल्हा दक्षिण अध्यक्षपदी शेखर वढणे इच्छुकांना मोठा दणका. बारामती लोकसभा मतदारसंघासाठी तयार करण्यात आलेल्या पुणे जिल्हा अध्यक्ष दक्षिण विभागपदी अखेर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे व भारतीय जनता पक्षाचे तरुण निष्ठावंत कार्यकर्ते शेखर वढणे यांची निवड करण्यात आली आहे. अनेक दिग्गज या पदासाठी इच्छुक होते, परंतु पक्षाकडून गेल्या लोकसभा व विधानसभा निवडणुकीतील कामगिरी लक्षात घेऊन अनेकांना या पदासाठी अपात्र ठरवण्यात आले. नुकत्याच झालेल्या लोकसभा व विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला केंद्रात व राज्यात सत्ता असतानाही अपेक्षेप्रमाणे यश मिळालेले नाही. भारतीय जनता पक्षाने बारामती लोकसभा मतदारसंघावर विशेष लक्ष केंद्रित केले होते, परंतु अनेक राजकीय उलथापालथीनंतर राजकीय समीकरणे बदलली. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या पत्नी उमेदवार असतानाही खासदार सुप्रिया सुळेंचा विजय आश्चर्यकारक मानला जातो. तर विधानसभेला पुरंदरमध्ये अजितदादा पवारांनी बंडखोरी करूनही भारतीय जनता पक्षाच्या पाठिंबावर शिवसेनेचा उमेदवार विजयी झाला आहे. भारतीय जनता पक्षाच्या काही नेत्यांनी राष्ट्रवादीच्या उमेदवाराचा प्रचार केल्याचे दिसून येते, तर काही जणांनी पुरंदरमधून अजितदादांचीच उमेदवारी अजितदादांनीच उमेदवारी जाहीर करावी असा आग्रह धरला होता. तर काही भाजपचे नेते मंत्रालयात राष्ट्रवादीच्या मंत्र्यांच्या दालनातच बसून असतात, याची सर्व माहिती भारतीय जनता पक्षाच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांनी पक्षश्रेष्ठींना पुरवल्याने पक्षाने पैसा, मोठ्या गाड्या घोड्या व जातीपातीपेक्षा निष्ठेला अधिक महत्त्व दिले व सामान्य कुटुंबातील प्राथमिक कार्य प्रामाणिक कार्यकर्त्याला ही मोठी संधी दिली आहे. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगरपालिकांच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून तिकीट वाटपावर व राजकीय तडजोडीवर याचा मोठा परिणाम होणार आहे.
अनेक इच्छुकांनी अध्यक्षपदाची माळ आपल्याच गळ्यात पडणार आहे, आपल्याच नावाची घोषणा होणार आहे असे गृहीत धरून फटाक्यांची व गुलालांची खरेदी केली होती. काही जणांनी कॉकटेल पार्टीची तयारी केली होती, तर काही जणांनी कार्यकर्त्यांना आगामी निवडणुकीतील तिकीट वाटप आपल्याच हातात येणार असल्याचे जाहीर केले होते. या साऱ्यांचा हिरमोड झाला असून स्वप्नभंग झाला आहे. अर्थात ही जबाबदारी म्हणजे काटेरी मुकुट आहे. पुरंदरमध्ये शिवसेनेचे आमदार आक्रमक आहेत. भोर, बारामती, इंदापूर व बारामतीमध्ये अजितदादांचे वर्चस्व आहे. खडकवासला व दौंडमध्ये भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत. पुणे जिल्ह्याचे पालकमंत्रीपद व अर्थमंत्रीपद अजितदादांनी स्वतःकडे खेचून घेतले आहे. त्यामुळे विकास निधीच्या वाटपातील असमतोल साधणे अत्यंत अवघड व क्लिष्ट गोष्ट आहे. त्यासाठी शेखर वढणे यांना तारेवरची कसरत करावी लागणार आहे. कार्यकर्त्यांना विकास निधी मिळाला, राजकीय ताकद मिळाली तरच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेवर भाजपला यश मिळवता येईल, ही वस्तुस्थिती आहे. पुरंदरचे आमदार विजय बापू शिवतारे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून थेट निधी आणल्यामुळेच त्यांना विधानसभेत अजितदादा पवार यांचा विरोध असतानाही विजय मिळवता आला आहे. अशाच पद्धतीने बारामती लोकसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना थेट मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडून निधी मिळवावा लागणार आहे. त्यासाठी शेखर वढणे यांना आक्रमक होऊन पक्षश्रेष्ठींकडे धाव घ्यावी लागणार आहे. दौंड व खडकवासल्यासाठी निधी आणण्यासाठी आमदार सक्षम आहेत, परंतु पुरंदर, भोर, बारामती व इंदापूर या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांची कार्यकर्त्यांच्या पाठीशी मोठी ताकद शेखर वढणे यांना उभी करावी लागणार आहे. आगामी निवडणुकीच्या तयारीसाठी प्रशासनावर मजबूत पकड असणे अत्यंत आवश्यक आहे. अन्यथा देशात व राज्यात भारतीय जनता पक्षाची सत्ता असतानाही कार्यकर्त्यांना अधिकारी जुमानत नाहीत असा वाईट संदेश जाण्याची शक्यता आहे. त्यासाठी काही भ्रष्ट अधिकाऱ्यांची उचलबांगडी करावी लागणार आहे, तर काहींच्यावर निलंबनाची कारवाई करावी लागणार आहे. यासाठी शेखर वढणे यांना सर्व कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन बरोबर बरोबर घेऊन आक्रमक पक्षबांधणी करावी लागणार आहे. धन्यवाद.